नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या निबंधाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले हे भारताच्या सामाजिक सुधारणांच्या इतिहासातील एक महान आणि तेजस्वी व्यक्तिमत्व होते. त्यांनी एकोणीसव्या शतकात अस्पृश्यता, जातीयता, अज्ञान, महिला शिक्षण व स्त्रियांच्या हक्कासाठी संघर्ष केला. त्यांचा जन्म अकरा एप्रिल एक हजार आठशे सत्तावीस रोजी पुण्यात एका माळी समाजात झाला. माळी समाज त्याकाळी शूद्र म्हणून ओळखला जात असे, त्यामुळे ज्योतिबा यांना लहानपणीच भेदभावाचा अनुभव आला. शिक्षण आणि प्रारंभिक जीवन. ज्योतिबा फुले यांचे शिक्षण फार अडचणीत झाले, कारण समाजाने त्यांच्या शिक्षणाला विरोध केला. पण त्यांच्या वडिलांनी काही काळ विरोधानंतर त्यांना शाळेत पाठवले. त्यांनी इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतले आणि वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी सावित्रीबाईशी विवाह केला. त्यांना समजले की स्त्री शिक्षण हे सामाजिक परिवर्तनासाठी अत्यावश्यक आहे. स्त्री शिक्षणाचा पाया. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी एक हजार आठशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई या भारतातील पहिल्या शिक्षिका ठरल्या. तेव्हा समाजात स्त्री शिक्षणावर खूप मोठा विरोध होता, पण ज्योतिबांनी न डगमगता आपल्या कार्याला चालू ठेवले. सामाजिक सुधारणा कार्य. फुले यांनी सत्यशोधक समाज या संघटनेची स्थापना चोवीस सप्टेंबर एक हजार आठशे त्र्याहत्तर रोजी केली. याचे मुख्य उद्दिष्ट होते ब्राह्मणवादाविरुद्ध लढा देणे, जातीपातीचा नाश करणे, शूद्रातिशूद्रांना समान अधिकार मिळवून देणे आणि सामाजिक समता प्रस्थापित करणे. ते म्हणत, देव माणसाने निर्माण केला आहे, पण माणूस देवाने नाही. या वाक्यातून त्यांचा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन दिसतो. स्त्री हक्क आणि विधवा पुनर्विवाह. ज्योतिबा फुले यांनी स्त्रियांवरील अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवला. त्यांनी बालविवाह, सतीप्रथा, विधवांवरील अत्याचार यांचा तीव्र विरोध केला. त्यांनी विधवा पुनर्विवाहाचा समर्थन केला आणि स्त्रियांना आत्मनिर्भर बनविण्याचा प्रयत्न केला.
लेखनकार्य. फुले यांचे लेखनही प्रभावी होते. त्यांनी गुलामगिरी हे प्रसिद्ध पुस्तक लिहिले, ज्यात त्यांनी वर्णव्यवस्थेच्या गुलामगिरीविरुद्ध आवाज उठवला. त्यांचे इतर ग्रंथांमध्ये तृतीय रत्न, शेतक्याचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म यांचा समावेश होतो. निष्कर्ष. महात्मा फुले यांनी समाजात शिक्षण, समता आणि न्याय यांचा प्रचार केला. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य शोषित, वंचित महिलांसाठी समर्पित केले. अशा या महान क्रांतिकारकाचे कार्य आजही समाज सुधारणेच्या मार्गदर्शनासाठी प्रेरणादायी ठरते. समानतेचा संदेश देणारा, शिक्षणाचा दिवा लावणारा महात्मा फुले, तुमचा अभिमान आमचा आदर्श आहे.